येवला शहरातील बस डेपो रोडवरील अविनाश फरताळे यांच्या मोबाईल दुकानासमोरून दुचाकी चोरी गेल्याची घटना घडली होती. मात्र त्वरित या गाडी चोरीची चर्चा परिसरात झाल्याने संबंधित दुचाकी ही शनी पटांगणवर अज्ञात चोरटा चालू करत असताना दिसताच स्थानिक नागरिकांनी दुचाकी चोरास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले असून अधिक तपास येवला शहर पोलीस करत आहे. याबाबत सविस्तर माहिती दिली आहे अविनाश फरताळे यांचे बंधू यांनी.
आमची प्लॅटिना गाडी एम एच पंधरा एच ए पंचेचाळीस ऐंशी ही एका अज्ञातानी चोरून नेली होती. ती सगळ्यांनी कॉन्टॅक्ट लावल्यामुळं ती शनी पटांगणावर तो किका मारत असताना सापडली. ती देवाच्या कृपेने सापडली, अन्यथा अशा काही गाड्या ह्या लोकांनी चोरून नेलेल्या आहे, एकही भेटलेली नाही. ही ती चावी बंद झाल्यामुळं ह्या माणसाला ती गाडी आज सापडली, अन्यथा ती सापडलीच नसती आम्हाला.
दिया अभी?
आत्ता पोलिसांचा पोलिसांच्या ताब्यामध्ये त्याला देण्यात आला आहे.